आज स्वामी सांगतात, तुला जे हवं आहे ते तुला मिळणारच आहे. तुझे प्रयत्न वाया जात नाहीत. तुझं मन दुखतंय म्हणून देव शांत बसलेले नाहीत. ते फक्त योग्य वेळ बनवत आहेत. तुझ्या आयुष्यातून अडथळे शांतपणे दूर होत आहेत. तुला दिसत नाहीये, पण परिस्थिती तुझ्या बाजूने फिरते आहे. ज्याला तू डिले समजतोस ते खरं तर प्रोटेक्शन आहे. तू विचार करतोस, मीच का स्ट्रगल करतोय, हे माझ्याच आयुष्यात का होतंय? कारण स्वामी तुला तयार करत आहेत. तू जे मागितलं आहेस ते मोठं आहे आणि मोठ्या गोष्टी मिळायला मन, विचार आणि आत्मविश्वास तयार असणे गरजेचं असतं. आज स्वामींची कृपा तुझ्या भोवती आहे. तुझ्या जीवनात एक शुभ घटना लिहिली गेली आहे आणि ती तुला भेटायला निघाली आहे. तू ज्या चांगल्या